पाऊस म्हटल्यावर सर्वत्र झालेलं हिरवं रान आणि चालू असलेला पाऊस बघून म्हटलं अशी काही समोरासमोर दिसलेले रानातील काही सीन आहेत. मी खूप म्हणजे बघून भारावून गेले आणि म्हटलं चला आता मस्त असे व्हिडिओ करू त्यामध्ये आणि फोटो पण काढले मस्त तिघांनी. आणि कसं होतं, जाणून ज्या ज्या गोष्टी आपण ठरवतो त्या गोष्टी होत नाहीत, पण त्या त्या वेळेला आपल्याला हे सुचतं, त्यावेळेला आपण खरंच ह्या गोष्टी अनुभवल्या पाहिजेत. आणि अचानकच ह्या गोष्टी मी कॅप्चर केल्या, सगळ्या व्हिडिओ वगैरे केला त्याच्यात आणि म्हटलं चला थोडेसे तुमच्याशी पण शेअर करूया. आणि नक्की हा व्हिडिओ तुम्हाला क आवडेल आणि स्किप न करता नक्की पहा. आणि मोकळ्या वातावरणात आणि असं वातावरण हे पूर्ण क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं.
आणि हिरवीगार झाडे, रा रान बघून मोकळं वातावरण, इतकी छान सुंदर सुंदर जी फुलं आपल्याला असतात ही रानात उग आलेली असतात, इतकं सौंदर्य वाढवतात निसर्गाचं की आपल्याला नकळत आपल्याला हे लक्षात पण येत नाही, पण दिसायला खूप सुंदर दिसत होतं अशा मोकळ्या ह्याच्यामध्ये.
आणि अशा वातावरणात गेल्यानंतर मग आनंद काय मग आवरला नाही. आणि
आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं फुलं वगैरे, गुलाबी, पिवळा, पुन्हा पिंक, लॅव्हेंडर कलरमध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारचे, आणि ते इतकं छान दिसत होतं दिसायला, अगदी जसं काय हा अंथरूण घातलेलं आहे ह्याच्यावरती, पांढरा शाल घातलेला आहे असं दिसत होतं दिसायला. आणि किती सारी बघा फुलं, इतकं छान वाटत होतं पाहायला, खूप मस्त आणि निसर्गाची देण. आणि तिथेच मग आम्ही फोटोशूट पण केले थोडेसे. आणि चला म्हटलं मोकळ्या वातावरणातले काही फोटो काढूया. आणि फो त्यावेळी म्हणजे आमचा प्रत्येकाचाच काय मूड नव्हता, पण त्यातच म्हटलं थोडंसं एन्जॉय पण करू चला म्हणून मग थोडाफार एन्जॉय केला आणि छान असं फोटोशूट केलं. आणि बघा आता किती सुंदर असे ते तुरे आलेले, इतकं छान दिसत होतं. आणि तिथं फोटोशूट केले आम्ही थोडेफार आणि पूर्ण मोकळं वातावरण होतं, जिथं निसर्ग भरभरून आपल्याला काही देत असतो. आणि बघा असं हिरवंगार बघायला किती वेगळाच एक आनंद येतो. आणि थोडंफार मस्त एन्जॉय असं मोकळ्या वातावरणात म्हटलं करू चला. रोजचीच आपली धावपळ, दगदग कामांची, अभ्यास, काम हे सतत चालू असतं मुलांच्या पाठीमागे पण. आणि थोडंसं त्याच्यातच मुलांनी पण थोडासा थोडाफार का असाना विसा हे घेतला, स्वास्थ्य थोडंसं मिळालं त्याच्यात. आणि ह्या गोष्टी अनुभवायला खूप वेळ लागतो पण.